अजून इथं माझा जीव एकतर चाललाय, वेळ घालवास तर जाऊन वैरण आणून चित्राबशीनला टाकू.
मुख्य चित्राबाई खरंच हाल चालू आहे. तर आता आमच्या जीवाची न पर्वा करता आम्हाला रानात जावं लागणार आहे, वैरण आणावं लागणार आहे.
आणि त्यांना वैरण आणावं लागणार.
आणि ताटं ह्यांना भलं कट करायचं राहिलं पण हायची ताटं तरी चार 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 सारखं खायला तर टाकावं लागणार आहे.
कट करायचं, कुंड्या भरायचं, पोट भरून खाते ती. कट करायचं राहिलं म्हणजे तुम्हाला नॅट
अगं टिपक्यात मोटरला काम लागले
नाही लागत. मी धरती त्याच्यावर ठीक. काम कसं लागतंय, मी असल्यावर काम लागत नसतं.
दोन दिवस झालं चांगला जोर धरलाय सारखा, असं बघा रिमझिम आहे, कुठली कामं करू दे नाही, कुठलं काय नाही. आणि इकडं कविता ताई जे तुमच्या असल्या पडत्या पावसात चालू आहे धारा काढायची तयारी. आणि सगळ्यात मेन मुद्दा राहिला तेव्हा तिकडं दादून धारा काढाय गेलाय गजे, डोक्यावर काय घेतलंय पातेलं आणि धार काढाय गेलाय. अरे गय त्या पगुल्यालाच बुजत असेल दादू. अजून कपडे वल्ली होते ती म्हणून कपडे काढले ती कालच्यापासून कपडे वाळना ती. आणि गोरं तेव्हा काय ओ जीवाचं हाल चालू आहे तर हाल निसतं. कविता ते काय झालं, काढा की धार.
काय ती म्हैस धारच काढू देणार काय?
तर रातच्यापासून मशीन धार काढू दिली नाही बघा.
काय झालंय तिला, धारच काढू देणार म्हैस. पाना तर फुल आहे.
होय की राव,
काय तिच्या पोटाला टाकलं नाही, बसलाय घरात चांगलं लागतंय नाही.
आता तिच्या पोटाला काय टाकू, असला पाऊस चालू आहे सारखं भिजत, तिच्या पोटालाच टाकत बसू का?
तेव्हा तिकडं ती गाय पण धार काढू देणार पोराला. ए, राहू दे, राहू दे, पावसात भिजत एवढं नडलंय का? उघडू दे जरा. भगुला घेऊन गेलाय,
ये बाबा ये, तुझी छत्री वली होईल ये.
भगुला घेऊन गेलाय, भगुला घेऊन गाय लागली भुजायला. हा
कशी आहे छत्री, हे गावाकडले असे छत्री असते ते बघा दोस्ताव.
गाय धार काढू दे ना, पाऊस उघडू दे की भगुल्याला भुजायला लागली गाय.
बघुलेला नाही ती पावसात असलीच ओरड होती, बसली की जरा कासा घट होते त्या, काय तर शेणातला किडा एखादा गेला की काम लागतंय गुरासनी.
तुमच्या आवाजाला काय झालं या? बसला काय पावसानं आवाज?
आओ आवाज म्हणजे काय, काल दिवसभर आम्हाला पावसातच होतो ना.
ए, पाणी तर वाहायला लागले. रात्री कवा काल पाऊस चालू झालेला, अजून पाऊस बंद नाही, चिर चिर चालूच आहे. लय अवघड झालंय आज. चित्रबांचं लय हाल चालू आहे. दादा घरात उभा दादा. चित्रबांचं लय हाल चालू आहे. पोटाला पोट भरून त्या चित्रबासनी भेट नाही काय नाही. हम्म? आता पेंट टाकली बघू, पेंट खाल्ल्यावर तर धार काढू देते का नाही.
तू सवय लावली, सोडा रेडाक. त्या दिवशी म्हणलं होतं रेडाक सोडू नका, एकदा रेडाक सोडलं की रेडाक सोडायची सवय लागते.
अहो का दोन दिवस काढू दिली, रात्री रेडा सोडून पण तिने धार काढू दिली नाही. बादली आणता का ती? थांबा मी सांगते. ते अजून कसं आहे बहिणीनो, पावसात काढावं लागते का नाही धार? असं आहे बघा हाल जीवाचं.
काय करायचं, उपास धरायचा, आज दूधच नाही हो घरात. काय चहा करून प्यायला देखील दूध नाही. काल सांगत होतो सारखं चहा करू नको, ऐकायचंय कुणाचं.
चल
कासव पाणी मार्ग.
मागते की ग, माझं आहे की. वैरणच काल टाकली नाही, येळभर पाऊसच उघडला नाही, काय म्हणायचं त्याला? पाऊस उघडला असता तर मग तिला पोटाला त्याच्या टाकायला आलं असतं ना. येळभर टिपका म्हणून पण
अहो तुम्हाला हे बघा इकडं दिसतंय या सगळं वलगार आहे, रानातनी पाणी आहे.
आबाळ तर सगळं एक झालं या, सगळं आबाळ एक झालं या, टिपका पण नाही. कसं ह्या चित्रबांधात टाकायचं, काय करायचं? घरातनं बाहेर सुद्धा निघाई नाही या. पण नाही इलाज आहे ह्यांच्या पोटाला भिजत का होईना जाऊन वैरण आणावं लागणार आहे, टाकावं लागणार आहे. ओ बाया काढू दे ग बाया, दूध नाही का साळो काढू दे जवळ ने.
हरणे अगं माझे महिने, अगं दे ग दोन एक लिटर दूध ग.
मग काय तर
आज चहा कराय म्हणलं तर दूध नाही ग.
लय हवा आता उठली या. कुठं काल वैरण नसल्यामुळे झालंय व, दुसरं काय नाही.
वैरणीचा विषय नाही, गुरांची पोटं भरणा ती वांबाळीचा दिवस आहे तर सारखा असं रिमझिम चालू आहे ना आपल्या सोलापूर जिल्ह्यात. तीन दिवस सांगितले तर जो सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेला
सोलापूरमध्ये तर बहिणीनं कसला पूर आलाय, महापूर म्हणावं लागल. किती तर वर्षात पहिल्यांदा आलाय म्हणते ती, पण ना बघा
सत्तर वर्षातनं पहिल्यांदा पूर आलाय सोलापूर जिल्ह्याला. आमचा जिल्हा म्हणजे दुष्काळी भाग आहे, सांगोल तालुका, सोलापूर जिल्हा. पण <clears throat> ह्या वर्षी इतका पाऊस झालाय की वलाच दुष्काळ जाहीर करायची वेळ आली.
लय बेकार काम झालंय. इतकं नुकसान तर झाले त्या लोकांच्या बोलायच्या पलीकडलं. आपल्या घराला नुसता बहिणीनं ठेवला तर लागलाय, पण काय काय बहिणींची माझ्या घर सुद्धा वाहून गेले ती ह्या पावसाच्या पाण्यानं आणि या नदीच्या पुरानं. काय राहिलं नाही ती. मी एवढं ठेवलं लागलाय तर एवढं ह्या नाशनीला बोलती या, पण ज्या माऊलीचं घर नाही राहिलं त्या माऊलीनं काय करायचं? एक भिताड सुद्धा राहिलं नाही, घर सुपाट परपंच काय एक म्हणून घरात नसतं या. एक भांड राहिलं नाही का, एक भगुलं राहिलं नाही. अक्षरशः बघून थरकाप आला अंगावर माझ्या, एवढं वाईट वाटायला लागलं.
धार ज्या राहिले त्या दादूला काय त्या गाईनं हात लावू दिला नाही. धारा काढायची त्या बघा. आणि पावसानं तर नुसतं थैमान घातलंय.
तिची धार काढूस तरच भिजली पाकव्या.
कसं जगायचं आणि कसं नाही काय कळ नाही. अहो भिजाव तर लागणारच आहे. शेतकऱ्याची म्हणल्यावर अशीच अपदा असते. शेतकऱ्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. पाऊस आला, ऊन पडलं, वारा आला, थंडी वाजती, काय म्हणून चालतंय का? दुखणं जरी आलं तर उठून धार काढावंच लागते. हो, सुट्टीच नाही तिथं.
नाही बाई, दुखणं आलं तरी उठून हे करावंच लागतं या. पाऊस वारा म्हणून चालत नाही, निवारा पाहिजे.
बारमाही जॉब आहे हो, तुम्हाला सुट्टी नाही.
कशाचं जे आपण कशाचं काय, आम्हाला पाचवीच पुजलेलं नाही आमच्या पाचवीला जॅब आमचा.
काय करता सांगा
काय करायचं आहे? वडा पटापटा धार पावसा धार करता पावसात भिजली आहे तू. म्हणले एवढ्या धार झाली पाहिली होती, थंडफिंड वाजती का नाही तुला?
आता कोणाला सांगू? माझ्या बापाला सांगू का मला थंड वाजती म्हणून?
अगं बापाला सांगितलं असतं, पण बापा तिकडे बी तुझ्या पाऊस चालू आहे ग, तिकडे तर लय पूर आलाय.
बापाच्या तिकडं पुरा आलाय.
त्यांनाच घरातनं बाहेर निघायचं वांद झालंय आणि तू त्यांना सांगून काय करणार आहे?
एवढं मात्र आहे बहिणीनं, एवढं पाणी सोडलंय लय बेकार.
कविता ताईला तुमच्या कशी धार काढावं कळलं नाही. एकदा भगुल खाली ठेवती, एकदा वर उचलती.
अहो हाताला थेट यायला लागला गारव्यानं. तुम्हाला काय उभं बसून शिना बोलायला
अहो आम्ही उभा राहिलोय बसून बोलत नाही. तर दोस्तानो आपल्या घराच्या कडेने चाऱ्या काढून देखील ठेवला लागलाय. सगळ्या घराच्या कडेने अवस्था काय झाली तुम्हाला आज दाखवतो. त्या बघा इकडं सगळं पाणी बघा तिकडं जातंय बघा. ही सकाळ काल सकाळपासून असं चालू आहे. जरी पाऊस उघडला तरी पाणी वाहायचं काय बंद होत नाही. आज कमीत कमी पाणी ही आलता हडकत बघा. दोन दिवस जरा ऊन पडलं होतं त्यामुळे ही झाला होता बंद वाहायचं पाणी, पण फिरून अजून चालू झालं. आणि घरात तर सगळा ठेवलाच आहे. घराचं तर काय सांगूच नका, सगळं वलगार झालंय. काय चालू आहे रे लेकराव? पंक्ती पडले त्या. काय सकाळ सकाळ बघा चहाची पंगत चालू आहे घरात, ताई शेंगा खायचे चालू आहे, त्या काय ढिलीच पडत नाही ती. हा दामान बस दामान बस. हे आपल्या घराच्या कडेने बघा ह्या बघा ठेवला लागलाय, छपार गळतंय. आणि इकडनं मेन म्हणजे बघा ह्या बघा ही पाणी सगळं का नाही ही इकडं येतंय बघा. या रस्त्याच येत नाही, इथं उपाळ लागते. तर ही चाकोऱ्या पडल्या ते ह्यात तुम्हाला दिसतंय. आणि घराच्या कडेने आपण एवढं पाणी काढून देऊन देखील घरात ठेवला शिरतोय. आणि काय सांगायचं आहे तुम्हाला, या घराला आपले पडले ती बुळकं, त्या बिचीतनं मुंग्या गोमी घरात येते ती झुरळं केकरं, जगायचं अवघड झालं झालंय बघा या पावसानं. झाली बघा धार काढून किती दूध निघालं. अरे लका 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 भुलच भरलं की. हा मग आज काय दिवसभर सिगडी चूल काय बंदच करू नका.
भरलं की अरे आ?
औ आज काय तुमची ती सिगडी बंदच करू नका. मग चहाचं पातेलच कमी ठेवू नका.
बर माणसाचा जीव जरी चालला तरी तुम्हाला चेष्टा सुचती या. तुम्हाला काय झालं भिजला नाही तुम्ही, तुम्हाला नाही काम एक मेन काम पाहिजे.
हा
अंग भरून काम असलं की असं माणूस बोलत नाही. काम नाही म्हणून सुसायला लागलाय. जावा खालनं वैरणाला जावा त्यावर रानातनं आणि टाकाबर म्हशीला धार दे नाही एकतर म्हैस तुझ्या पोटाला.
र
चेष्टेचा विषय नाही अव, आणावं तर लागणार आहे.
हा
चला मी येते तुमच्या संग, दोघं पण जाऊन वैरण आणू. भिजून इथं माझा जीव एकतर चाललाय, वेळ घालवास तर जाऊन वैरण आणून चित्राबशीनला टाकू.
मुख्य चित्राबाई खरंच हाल चालू आहे. तर आता आमच्या जीवाची न पर्वा करता आम्हाला रानात जावं लागणार आहे, वैरण आणावं लागणार आहे.
आणि त्यांना वैरण लागणार.
आणि ताटं ह्यांना भलं कट करायचं राहिलं पण हायची ताटं तरी चार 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 सारखं खायला असं टाकावं लागणार आहे.
कट करायचं, कुंड्या भरायचं, पड भरून खाते ती. कट करायचं राहिलं म्हणजे तुम्हाला नॅट नाही लागत.
अगं टिपक्यात मोटरला काम लागले हो.
मी धरती त्याच्यावर ठीक. काम कसं लागतंय? मी असल्यावर काम लागत नसतं सगळं काम.
आ तू असल्यावरच काम लागतं ग, तू नसल्यावर काम लागत नाही.
कस काय
कसं काय म्हणजे आता जायचं चिखलाच्या उंदानात झोपलेलं मकवान तोडायचं, कंच बांधाव मोडून काढायची आणि चिखलात अजून ती वैरण घेऊन घरी यायचं, कट करायची, टाकायची. कधी गुरु तुझी पोट भरून खायची सांग बर.
बघा की बहिणीनं असं म्हणतात आणि लगेच भूक लागली की टोपलं उघडून शिना आपण घरात खातोया. तसंच असतं प्रत्येकाचं. भूक लागल्यावर आपण भांडून रडून आरडून पोटाला खातोय, पण या जित्राबाने काय करायचं? कुणाला भांडायचं आणि कुणाला वरडायचं? भूक लागली की नुसतं हांबरडा पडते ती. तुमचं जिथल्या तिथं काम ठेवा आणि पारदिशी वैरणीला निघा बर.
बरोबर आहे मित्रांनो, ह्या पावसामुळं सगळ्यात जास्त माणूस कसं बी जगतंय हो, माणूस कसं बी खातंय, काय बी करतंय, पर्याय काढतंय, पण या जित्राबाला पर्याय म्हणून काय नाही बघा. ज्यावेळेस आपण ह्यांना आणून टाकावं त्यावेळेस ह्यांना पोटात चार घास जाणार आहे. तर ज्यावेळेस सगळ्यात जास्त या मुख्य चित्राबाज हाल चालू आहे, कारण माणसाला पाऊस लागतोय म्हणून माणूस घरातनं बाहेर येत नाही, त्यांच्याकडे लक्ष देत नाही, त्यांना सोडत नाही, कुठं दात खरडाय बांधत नाही, तोपर्यंत त्यांची जीवाचं हाल आहे. आपल्याला भूक लागली तर आपण घरात लगेच चपचा चपची करून काय तर बनवून खाणार, पण त्यांना दावणीला बांधलेलं त्यांना जोपर्यंत आपण सोडत नाही तोपर्यंत त्यांच्या पोटात घास म्हणून.